कशा आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहे दुपारचे 2. इकडे बघू शकता, तुला आमचे लोळे आले छान छान. तुला लोळू वाटायला लागले. उठलाय तर सकाळी 12 वाजता, तरी पण त्याला लोळायचंय अजून. ए सोड सोड सोड, पाय धरते. आदो इथे ये, पडशील तिकडं. त्याला ना आता बेडवरनं खाली उतरायचं चढायचं यायला लागलंय. काल ना असं झोपलो होतं त्याला घेऊन मी इथंच पुढ्यात, आणि काय केला, बेडवरनं खाली उतरून कधी गेला मलाच माहीत नव्हतं. मला डोळा लागला तो बेडवरनं खाली उतरून गेला होता. अशी असते आमच्या आदोडीची मज्जा. इथे इथं इथे ये. असं लहान मुलं म्हटल्यावर व्हायचं. त्याच्याबरोबर आता त्याच्या प्रत्येक गोष्टीची काय म्हणतात सवय झाली आता आम्हाला आहे, ते एक्सेप्ट करायला लागते सगळ्या गोष्टी, तर सवय झालेल्या आहेत. जेवण वगैरे झालेलं आहे, स्वयंपाक आवरलेला आहे, बाकीची सगळी घरातली कामं आवरलेली आहेत. आज थोडा वेळ भेटला कारण ह्या बाबाचं पण लवकर आवरलेलं आहे, खाऊन पिऊन झालेलं आहे, बसलेलं आहे निवांत, म्हणून मला थोडं बोलावं. हळदी कुंकवाचा कार्यक्रमाला तुम्ही छान रिस्पॉन्स दिला, त्याच्याबद्दल तुमचे खरंच सगळ्यांचे मनपूर्वक आभारी आहे मी. खूप गडबड झाली त्या दिवशी, खरंच खूप म्हणजे खूप गडबड झाली. आम्ही सांगितलेलं टायमिंग बायकांना 8चं, सॉरी 7चं सांगितलं होतं, पण येऊपर्यंत सगळ्यांना 8 वाजले. आणि त्यात आदिराज काय म्हणतात मुलांना, आणि तो सगळा घरभर गोंधळ बघून त्याने रडून दंगा. ऑलरेडी आम्हाला तो ड्रेस नको होता, तो बेल्ट जो होता कृष्णाचा तोवर घातलेला तोही आम्हाला नको होता. त्याला म्हणजे रडून दंगा. तो ड्रेस घालून घेत नव्हता, जबरदस्ती तसंच घातला. ते करताना पण त्याने नीट पहिला काही करून घेतला नाही, रडून दंगाच केला पहिल्यांदा. आणि नंतर ना मग तो ड्रेस पण मग कसा तरी घातला आम्ही त्याला. ते करताना पण त्यांनी नीट काही करून घेतलेलं नाही, पण जेव्हा त्याच्या अंगावर आम्ही ते सगळं टाकलं तेव्हा मग जरा शांत बसला, सगळ्यांच्याकडनं ते करून घेतला. पहिला त्याचा कार्यक्रम आवरून घेतला, बोरन्हाण त्याचा आधी केलं आणि नंतर ना मग हळदी कुंकवाचा कार्यक्रम करूया, कारण हा एवढा उशीर एवढा माणसांना बघून तर काही शांत बसणार नव्हता, म्हणून त्याचा आधी आवरला. आणि आवरून झालं मग त्याच्या पप्पांच्याकडे त्याला दिलं आणि बाकीचं मग आमचं हळदी कुंकवाचं आवरलं. छान वाटलं बघा, मनाला प्रसन्न असावं म्हणून मी हा कार्यक्रम केला होता. मागच्या वर्षीच आमचा एक वर्षाचा गॅप पडला होता आदरेजमुळे, पण यावर्षी छान आमचा कार्यक्रम झालेला आहे. ब्लॅक कलरची मी ऑनलाईनची साडी मागवली होती, ती टाकली होती. त्यातलं ब्लाऊज मला शिवायला नाही टाईम भेटला, खरं तर ॲक्च्युअलमध्ये जायलाच नाही टाईम भेटला ब्लाऊज शिवाय टाकायला, त्यामुळे तो राहिला. सो मॅचिंगचा माझ्याकडे एक ब्लाऊज होता, तोच ब्लाऊज मी त्याच्यात घातला होता. पण छान वाटत होती साडी, एकदम हलकी फुलकी लाईट वेट होती, त्यामुळे एवढं काही वाटलं नाही मला. इकडे बघू शकता काय करायचं या कसरतीला. ए ए ए झाडाची प्रगती तर आमच्या खूप छान छान झालेली आहे, छान छान फुलं यायला लागल्यात. जेव्हा नर्सरीत आम्ही गेलो होतो तेव्हा ते झाडांचा त्या फुलांचा कलरच आम्हाला माहीत नव्हता ॲक्च्युअलमध्ये कोणता कलर आहे. तर त्यांना विचारताना ते म्हणले आम्ही फेसबुकला असं तुम्हाला कलर कोणता आहे तो सांगू शकत नाही, तुम्हाला जे आवडतील ते तुम्ही घेऊन जावा. मग मी लाल फुलाचे आहेत म्हणून घेऊन आलो होतं, पण लागलेलं आहे त्याला गुलाबी फुल. तुम्हाला दाखवलेलं आहे मी काल शॉर्टमध्ये, गुलाबी फुल लागलेलं आहे. ए पुढे रे तू इकडं, किती आगाऊपणा करशील.
लय लय आदराचा अगं पण हल्ली लय वाढलाय, लय म्हणजे लय. त्याला बोलायला येत नाही पण सगळं समजते त्याला. काय करतात, कोण ओरडतात, काय करतात, सगळं सगळं समजते. खायला काय काय देतात तेही समजते. चपाती भाजी द्यायला नको, चॉकलेट द्या, बिस्किट द्या, लगेच आम्हाला जाते. लगेच कुरू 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 आतले दात तर आलेलं आहे पण पुढच्या दाताने सगळं कुरू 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 जाते की नाही. हे लय आगाऊपणा झालेला आहे. सो अजून एक आणि पण मी गुलाबाचं जे होतं ते पण लाल फुलाचंच म्हणून घेऊन आले होते मी. तर त्याला पण म्याव आल्या. म्याव आय बिल्ली म्याव. या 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 आदुडी बरोबर खेळायला. म्याव बघ, म्याव आल्या बघ किती म्याव म्याव आल्या बघ की लवकर. धर गाईला. अगं म्याव बघ की आदू. आद्रीला ना काल ह्यांनी काहीतरी खायला टाकलं होतं. काय टाकलं होतं काय माहीत. काल ऑमलेट केलं होतं, ऑमलेट खायला टाकलं होतं. तेव्हापासून ती सारखीच यायला लागली घरात. तिला लय सवय करून ठेवल्या, सारखंच यायला लागली ती. तर रडू आले आम्हाला, मनासारखं काही करू दे ना म्हणून रडू आले आम्हाला. इथं काय करणार आहे, तुला काय पाहिजे, का पाहिजे सांग मला. हो का पाहिजे त्याला आलेले लोळी झोपू पण दे ना. कसं करायला लागलाय रे आगाऊ पुन्हा पोरा. ए ए ओ काय झालंय? ओय ओय ए चावू नको. त्याला राग आला ना, चावायचं शिकले बाई पोरगं. सगळ्यांना, कुणाला सोडलेलं नाही ना पोरांना, सगळ्यांना सगळ्यांना चावलंय पोरग. आगाव आगाव आदिराज कोण आहे, काय झालंय? रडू आलंय आम्हाला. चला व्हिडिओचा एंड इथंच करते आम्ही. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. बघू शकता फुलं आलेले आहे छान. <laughs> मी खरं तर हे लाल फूल म्हणून घेऊन आले होते, लागलेलं आहे गुलाबी फूल. पण असो, देवाला बहुतेक गुलाबी फूल मान्य असेल म्हणून गुलाबी फूल आलेलं आहे. प्रगती तर छान आहे, वाढलेले आहेत 8-15 दिवसात भरपूर. इकडे बघू शकता, हा पण मी लाल गुलाब म्हणून घेऊन आले होते, लागलेला आहे पिवळा गुलाब. <laughs> छान आहे. खतं घातल्यापासून ही पण झाडे जरा छान बहरलेली आहेत, नवीन फूल फुटलेले आहे त्यांना बघू शकता. प्रगती म्हणा गेलं तर 8 दिवसात खरंच खूप छान वाढलेली आहे ती झाडं. इकडे पण छान नवीन नवीन फुलं आलेले आहेत त्याला. हे केवढं मोठं गेलेलं आहे ब्रह्मकमळचं. मला काढायचं तर कसं, काय खरं नाही.